सद्गुरू सगळ्यांना. तर आज ज्या खूप मला वाटते जवळजवळ एक महिना झाला, एक महिन्यानं शेतातला व्हिडिओ करत्या, कारण जरा तब्येत खराब असल्यामुळे मला एक महिना झालं शेतात यायला झालंच नाही, मिस्टरच यायचे. तर ज्यावेळेस मी व्हिडिओ केला होता तेव्हा झाडं वगैरे पूर्ण हिरवीगार होती आणि पाऊस चालू होता. आता पण तसंच झालेलं आहे की पावसामुळं का नाही काय झालं, झाडांचं इतकं नुकसान झालं. त्यावेळेचा व्हिडिओ आणि आत्ताचा व्हिडिओ इतका फरक आहे त्याच्यात. पूर्ण बहार पण संपत आलेला आहे वांग्यांचा आणि पानं गळल्यामुळं पूर्ण झाडांचे किती नुकसान झाले बघा. पाऊस असा एकसारखा कंटिन्यू आला म्हणजे पंधरा दिवस होता. मी मध्ये व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की पूर्ण गुडघ्याभर पाणी होतं त्याच्यात. तर ती झाडं पूर्ण गेल्यासारखीच आहे. जरा सुकलं आता वाटलं बरं कवर होतील झाडं, पण ते पुन्हा पाऊस चालू झाला. आता पण पाच सहा दिवस झालं पाऊस चालू आहे. आता थोडंसं आता ऊन पडलंय बघा. आता जस्ट येताना पाऊस पडत होता, आता पुन्हा ऊन चालू झाले. आता हे ऊन पडलंय पण परत आणि संध्याकाळी आणखी पाऊस येणार. आता थोड्या वेळात आणि एक पाच दहा मिनटं झालं की पुन्हा पाऊस चालू होते. तर म्हटलं आता पहिली झाडं, पहिल्या व्हिडिओमध्ये झाडं किती हिरवीगार होती बघा, आणि आता पावसामुळे किती नुकसान झाले, पूर्ण झाडं डॅमेज झाल्यासारखे झालेत. आता ही यांना खत वगैरे टाकून जर ही कवर झाली तर होतील मला वाटते, फुटवा फुटणार परत ह्यांना, नवीन पालवी फुटला असं वाटते. तर बघा ही झाडं बघा कशी आहेत, पूर्ण सुकलेत, पूर्ण शेवटपर्यंत अशी झाडं आहेत ती सगळी. बघा झाडांचं काय अवस्था झाली, पूर्ण ही पानं पूर्ण आता इकडून पूर्ण आहे का. ही मला वाटते ही जरा उद्या, आता उद्यापासून खत टाकायला चालू करायचं आहे मुळांना ह्याच्या इथं, की मग परत ही आणखी पानं फुटतील असं वाटते. ही पूर्ण झाडं, सगळी झाडं बघा, पूर्ण सगळी ह्या प्लॉटमधली पूर्ण अर्धी तर ती झाडं गेलेलीच आहेत. आता ही फक्त इकडची राहिलेत, ही चांगली होती, इकडं थोडंसं कमी पाणी होतं, पण आता पाऊस थोडा उघडला तर असं वाटलं आता सुकतंय वाटतं, व्यवस्थित होईल, पण पुन्हा पावसानं चालू केलं. आता किती बघा, येताना मी शेतात येत होती तेव्हा तर पाऊस पडत होता, नॉर्मल भिजत आम्ही आलो. आता पुन्हा आणि ऊन पडले. फुलांचं तेवढं चांगलं आहे, फुलांना काय एवढं नुकसान झालेलं नाही, फुलं व्यवस्थित आहेत. तर ती फुलं जी झाडं पूर्ण सगळी डॅमेज झालेत, तिथं आम्ही आता म्हणतोय फुलांचं झाडं रोपं लावायची, की ते गेलेत आता त्याला काय करू शकत नाही आपण, किती जरी काय केलं पाण्यामुळे तिचं नुकसानच झालेलं आहे. ते पाणी कमी झालं की पुन्हा पाऊस येतोय, त्याच्यामुळे त्याचा विचार आम्ही सोडूनच दिलेला आहे, जाऊ दे म्हटलं. तर ही बघा झाडं, पूर्ण झाडं सगळे अशीच आहेत, फुलं तेवढी छान आहेत. कारण काय झाले वांग्याच्या झाडात पण फुलांच्या झाडामुळे भरपूरही झाले, फुलं तेवढी चांगली भेटतेत. हे बघा फुलांची झाडं बघा किती छान.
म्हणलं प ज्यावेळेस झाडं चांगली होती तेव्हा व्हिडिओ केला होता. आता म्हटलं जरासं पावसामुळे किती नुकसान झाले बघा. दिसताना किती पहिले व्हिडिओ किती मस्त वाटते ते, म्हणून आता काय त्याचा बहार पण संपलाय. ज्यावेळेस होता वांग्यांना दर होता त्यावेळेस वांगी होती जवळजवळ पाच कॅरेट निघाली तर तीन निघायची पूर्णपणे खराब. आमचं तास दोन तास त्याच्यातच जायचे साफसफाई करायला. हो का, हे बघा ही पूर्ण झाडं गेलेतच बघा, किती नुकसान झाले बघा. त्याच्यामुळे इथं आम्ही सोडूनच देते. पाणी बघा बघा अजून पाणी दिसतंय त्याच्यात, त्याच्यामुळे मी हे पूर्ण नुकसान झालेलं आहे. आता ह्याला काय आपण करू शकत नाही. जर पाणी जर कमी झालंच, जर उघडलंच पाऊस, तर ह्याच्यात आम्ही फुलांची झाडं लावणार आहे, दुसरं काय नाही. जाऊ दे, झालं तेवढं झालं. हे आता पाणी साठते हे आम्हाला पण माहिती होतं, पण तरीच आता आणलेलीच होती तर म्हटले इथं आली तर आली, जर पाऊस जास्त नाही झाला तर येतील रोपं चांगली. तर ही झाड बघा पूर्ण अर्धा प्लॉट आमचा गेलाय पूर्ण. हे का म्हटलं आज सगळ्यांना दाखवावं पावसामुळे नुकसान किती झाले बघा. आणि आता वांग्याचे रेट पण कमी झालेले आहेत. ज्यावेळेस होते तेव्हा कीड इतकी झाली की वैताग आला त्या किडीमुळं, आणि पाऊस तर थांबतच नव्हता. आता उद्यापासून खत टाकायला चालू केलं तर बघूया ह्याला नवीन बहार येणार. आता यायला लागलाय थोडा थोडा, तर की ही पुन्हा फुटणार आणि ह्याला पुन्हा परत वांगी लागतील, कारण हे पीक असतं ते वर्षभर असतं. आणि आता बघूया कुठंपर्यंत व्यवस्थित काय कवर होईल तेवढं करायचा प्रयत्न करायचा. औषध वगैरे तरी त्याला चालू आहे, पण फुलं तर भरपूर, फुलांचं काही सुद्धा नुकसान नाही. फुलं आम्हाला व्यवस्थित भेटलीत आपली चांगली. फुलांना तरी कवर केले, जेवढी झाडं गेलेली होतीत ना तेवढ्या ह्या फुलांनी कवर करून घेतलेलं आहे. आम्ही जस्ट असेच लावली होती, आम्हाला माहिती नव्हतं. म्हटलं कुठं कुठं तरी झाडं जी खराब झाली तिथं फुलांची झाडं लावावी, पण त्या फुलांच्या झाडांनी चांगलं असं वाटलं की नुकसान काय झालं नाही. झाडं गेली तर वांग्याची जा जाईनात का, पण त्या मानानं फुलांनी तरी व्यवस्थित कवर करून घेतलं. आता हे काय आम्हाला जाणार आहे माहिती होतं, कारण इकडे जर वेळेस पाणी साठतं. पण म्हटलं नाहीच जर पाऊस पडला तर येतील. ज्यावेळेस भर होता तेव्हा जाऊ दे, एक दोन तीन कॅरेट जरी निघालीत ना बाद झालं, हाय त्याच्यात समाधान. तर हा ह्याच्यासाठीच ब्लॉग केला होता का तर तुम्हाला ही आता वांगी, अगोदरची वांगी ना आत्ताची वांग्याची रोपं ह्याच्यात किती फरक आहे बघा. शेतकऱ्यांना काय आहे का फरक पडतो का? कमी झालं जास्त झालं उत्पन्न काय नाही, बिनधास्त. नशिबातलं कोण नेत नाही, नशिबापेक्षा जास्त काही मिळत नाही. प्रयत्न केला होता, झालाय त्या. हे बघा झाडं पूर्ण असू दे, ह्याच्यात परत आणि रोपं आपण लावायचे असं ठरवलंय. बघूया आता झेंडू.